आता बातमी पाहूया एका अनोख्या सायकलवारीची. पायी चालत तीन हजार दोनशे किलोमीटरची नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेल्या तसेच वर्षभर पाण्यात पोहण्याचा सराव असलेल्या, त्याचबरोबर अनेक डोंगर, दर्या व जंगल भटकंतीचा मोठा अनुभव पाठीशी असलेल्या Narayangaon वारुळवाडी येथील सुधाकर लोंढे या एकसष्ट वर्षाच्या तरुणाने नुकतीच योग दिनाच्या पार्श्वभूमीवर सातशे किलोमीटर अंतराची सायकलवारी यशस्वी पूर्ण केली. नारायणगावपासून जवळच असलेल्या श्री क्षेत्र ओझर, त्यानंतर लेण्याद्री येथील विघ्नहराचे व गिरिजात्मजाचे दर्शन घेऊन माळशेज घाटमार्गे महड पाली येथील वरदविनायक व बल्लाळेश्वर गणपतीचे दर्शन घेतले. त्यानंतर खंडाळा घाट पार करून मोरगावकडे रवाना झाले. मयुरेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर थेऊर गावचा चिंतामणी, त्यानंतर सिद्धटेक येथील सिद्धिविनायक व रांजणगावच्या महागणपतीचे दर्शन घेऊन सहा दिवसात अष्टविनायक यात्रा पूर्ण केली. अशा पद्धतीने अष्टविनायकांचे दर्शन घेऊन पुन्हा नारायणगावात येऊन सुधाकर लोंढे यांनी सायकलवारीचा प्रवास यशस्वी पूर्ण केला आहे. एकट्यानेच सायकलवर प्रवास करताना सायकलला असलेला अष्टविनायक सायकलवारीचा फलक याच्यामुळे वाटेत अनेक ठिकाणी स्थानिक लोकांनी राहण्याची खाण्याची विचारपूस केली. कोणतेही चांगले कार्य करताना आपण ठरवलेल्या उपक्रमावर दृढ विश्वास असेल तर आपले ध्येय गाठण्यासाठी परमेश्वर, निसर्ग व पदोपदी भेटणारी माणसे तुमच्या मदतीला नेहमी उभी राहतात. अशा प्रकारे वाटेत कोठेही संकट येत नाही. हाच दैवी अनुभव मलाही आला असे लोंढे यांनी आवर्जून सांगितले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात एका अनोख्या सायकलवारीची बातमी.